तो जर पाच मिनिटं उशिरा आला असता तर कदाचित ही कथा आज इथेच संपली असती. नमस्कार मित्रांनो, दिल-कशी या मालिकेच्या एका अत्यंत थरारक आणि भावनिक अशा नव्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा भाग फक्त प्रेमाचा नाही तर विश्वास, भीती, संयमाचा आहे. तर सुरू करूया दिल-कशी भाग तेरा. ध्रुवला काही चांगले वाईब्स येत नसल्याने त्याने त्याचे चॉपर बंगलोवर न उतरवता बंगलोजवळील हेलिपॅडवर उतरवले आणि तिथून तो गाडीत बसून बंगलोकडे निघाला. रस्त्यातच त्याला लकी बाहेर गेल्याचा मेसेज सिक्युरिटीकडून आला होता, म्हणून त्याला कनकची अजूनच चिंता वाटू लागली. त्याने रस्त्यातून सिक्युरिटी हेडला कॉल केल्यावर त्याच्याकडून येणारी उत्तरं त्याला थोडी संशयास्पद वाटली, म्हणून त्याने नीलला कॉल करून त्या सिक्युरिटी हेडवर लक्ष ठेवायला सांगितले. गाडी जशी बंगलोच्या आवारात आली तशी बंगलोवरचा अंधार पाहून ध्रुवला धस्स झाले. त्याने गेटवरच्या सिक्युरिटीला विचारल्यावर त्यांनी त्याला कनकच्या मोबाईलवरून लाईट ऑफ करण्याचा मेसेज आला असल्याचे सांगितले. ते ऐकताच ध्रुवची नस रागात तडकली आणि तो तिथेच गाडीतून उतरून ताडताड पावलं टाकत दरवाजाच्या दिशेने पळतच गेला. ध्रुवने जसा दरवाजा उघडला तसं सिक्युरिटीने सुद्धा लगेच तिथली लाईट ऑन केली आणि पूर्ण बंगलोमध्ये प्रकाश पसरला. पण जसा प्रकाश पडला तसं समोरचा नजारा पाहून ध्रुवचे डोळे रागात विस्फारले गेले. समोर कोणीतरी अनोळखी व्यक्ती सोफ्यावर लेटला होता आणि कनक त्याच्यावर अर्ध्या कपड्यांमध्ये होती. तिचे दोन्ही हाताने त्या व्यक्तीचा शर्ट पकडला होता, पण त्या व्यक्तीचे दोन्ही हात मात्र तिच्या शरीराला कुठेही स्पर्श करत नव्हते. कनक! ध्रुव रागात ओरडला. कनकने आवाजाच्या दिशेने पाहिले आणि ध्रुवला पाहता क्षणी ती तिथून उठून पळतच येऊन त्याच्या मिठीत शिरली. कनक त्याच्या मिठीत हुंदके देऊन रडत होती आणि तो मात्र ती पूर्ण घटना समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात तो अनोळखी व्यक्ती बोलला, सर, मी काहीच नाही केलं. या मॅडमांनीच मला बोलवलं होतं. त्याने असे म्हणताच ध्रुवच्या मिठीत रडणारी कनक थांबली आणि तिने आश्चर्याने त्या व्यक्तीकडे वळून पाहिलं. सर, तुम्ही हवं तर माझा मोबाईल चेक करा. मला या मॅडमांनीच मेसेज करून मसाजसाठी बोलवलं होतं. तो व्यक्ती ध्रुवपुढे त्याचा मोबाईल करत म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून कनकने डोळे मोठे करत ध्रुवकडे पाहिलं तर ध्रुवने तिच्याकडे पाहत डोळे मिटून घेतले. ती आता ध्रुवपासून थोडी वेगळी झाली. तिला तिच्या परिस्थितीची जाणीव झाल्याने तिने तिचे दोन्ही हात तिच्या छातीजवळ क्रॉस करत अंग झाकण्याचा प्रयत्न केला. ते पाहून ध्रुव दोन पावलं बाजूला झाला. तिथे खाली पडलेली तिची ओढणी उचलून त्याने तिच्याकडे न पाहताच तिच्यासमोर धरली. कनकने सुद्धा त्याच्या हातातून ती ओढणी घेत लगेच तिच्या अंगाभोवती लपेटली. कनक आता रडत त्या दोघांकडे बघत होती. सर, सर, मी मी इथे आलो तर या मॅडमांनी मला.
मला मी तर नकारच देत होतो, पण त्या काही केल्या ऐकत नव्हत्या. त्यांना आता लगेच इथे. तो बोलतच होता की ध्रुवने त्याच्या खिशातून गन काढून त्या व्यक्तीच्या पायावर नेम धरला. आह! पायाला गोळी लागताच त्या माणसाने कळवळतच पाय धरला आणि तो जमिनीवर आडवा झाला. कनक डोळे फाडून त्याच्याकडे भीतीने थरथरत होती. तिच्या तोंडातून तर एवढ्या वेळेस एक शब्दही बाहेर पडला नव्हता. ध्रुव चालत त्या माणसाजवळ गेला. त्याच्यासमोर वाकून त्याने बंदूक सरळ त्या माणसाच्या कपाळावर धरली. तो माणूस पहिलेच त्याचा पाय धरून कळवळत होता. तोच त्याच्या कपाळावर बंदुकीच्या नळीचा स्पर्श होताच त्याने ध्रुवसमोर थरथरत हात जोडले. सर प्लीज प्लीज मला सोडून द्या, प्लीज सर. तो माणूस रडतच ध्रुवची अक्षरशः माफी मागत होता, पण ध्रुवच्या डोळ्यात अंगार पेटला होता. तो त्या माणसाच्या विरोधात काही ॲक्शन घेईल तेवढ्यात दरवाजातून नील आणि लकी दोघेही धावत आले. काय करतो आहेस? सोड त्याला. नीलने ध्रुवला अक्षरशः मागे ओढले. नीलसोबत आलेल्या सिक्युरिटी स्टाफने त्या माणसाला ताब्यात घेतले. तसे नीलने ध्रुवच्या खांद्यावर हलकेच थोपटले आणि तो सुद्धा त्याच स्टाफसोबत बाहेर निघून गेला. लकी घरातील इतर स्टाफची माहिती घेण्यासाठी स्टाफ क्वार्टरकडे गेला. आता तिथे फक्त कनक आणि ध्रुव दोघेच होते. झालेल्या गोष्टीवर काय एक्सप्लेनेशन द्यावे हे काही तिला समजत नव्हते, म्हणून ती फक्त खाली मान घालून रडत होती. ध्रुवने तिला पाहिले आणि हळूच चालत तिच्यासमोर येऊन उभं राहिला. नाही ना, मी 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 ओळखत नाही त्याला, मी मी खरंच सांगते. ती रडत खाली मान घालून त्याला अडखळत बोलू लागली. तो तोच मला इ इथे. ती पुढे काही बोलणार तोच त्याने तिच्या ओठांवर त्याचे बोट ठेवले. Shh, I have full faith in you, you can't do that. त्याचे शब्द जसे तिच्या कानावर पडले तसे इतक्या वेळेपासून त्याला घाबरणारी ती त्याच्या मिठीत शिरून धाय मोकलून रडू लागली. तो सुद्धा तिला दोन्ही हातांनी कवटाळत हळूहळू तिच्या डोक्यावर थोपटत तिला शांत करू लागला. थोडा वेळ झाला तरी कनक काही शांत व्हायचं नाव घेत नव्हती. ते पाहून आता हळूहळू पायऱ्या चढून तिला त्याच्यासोबत रूममध्ये घेऊन गेला. कनक, प्लीज प्लीज शांत हो बाळा, मी आलोय ना आता, मी सगळं ठीक करेल. कॉटवर बसून त्याने तिला एका बाजूने आपल्या मिठीत घेतले होते. त्याला अजून या पूर्ण प्रकरणाचा छडा लावायचा होता. जर तो आज वेळेवर आला नसता तर हा विचार त्याच्याने करवत नव्हता. त्याला त्याच्या असलेल्या स्टाफची सुद्धा काळजी वाटायला लागली होती. पण तो कनकला या अवस्थेत सोडूनही जाऊ शकत नव्हता. म्हणून तो तिला शांत करत म्हणाला, कनकने डोळे वर करून पाहिले. तिच्या ओल्या भिजलेल्या डोळ्यांमध्ये आता मगाचसारखी भीती दिसत नव्हती, तर दिसत होते ते कृतज्ञतेचे भाव. त्याने तिच्यावर जो विश्वास दाखवला, त्या विश्वासाने तिच्या मनात त्याच्याविषयी जो आदर निर्माण केला होता तो आदरसुद्धा तिच्या डोळ्यात दिसत होता. खरं तर मगाशी त्या व्यक्तीने जेव्हा तिच्यावर तो आरोप केला तेव्हा तिला एक क्षण ध्रुवची भीती वाटली. जर त्याने सुद्धा त्या व्यक्तीवर विश्वास ठेवून तिच्यावर असा आरोप केला असता तर तिने तिची बाजू पटवून देण्यासाठी त्याला काय म्हटले असते, हा विचारच तिला करवत नव्हता. झाले असे होते की त्या व्यक्तीने जेव्हा कनकला मिठीत ओढले, कनक त्याचा स्पर्श वेगळा वाटून थरथरू लागली. तसं त्याने तिला अजून जवळ ओढत तिच्या मानेवर ओठ टेकवून ते बेभानपणे फिरवू लागला. कनकने त्याचा प्रतिकार करत त्याला दूर लोटण्याचा प्रयत्न केला तर त्याने तिच्या कपड्यांना जोरात हिसका देऊन तिचे टॉप फाडले. कनक पुढे जे होणार आहे त्याचा विचार करूनच मनातून घाबरली, पण तसे न दाखवता ती त्याचा प्रतिकार करत त्याला मारत सुटली. तसे त्याने तिचे दोन्ही हात त्याच्या एका हातात ब्लॉक करत तिच्या मानेखालील उघड्या भागावर ओठ फिरवायला सुरुवात केली. त्याचा एक हात तिच्या अंगावर सगळीकडे फिरत तिला बोचकारत होता. तेवढ्यात तिला काहीतरी सुचून तिने तिचा गुडघा जोरात त्याच्या पोटात मारला. त्यामुळे तो कळवळला आणि त्याची पकड ढिली झाली. त्याचाच फायदा घेत कनकने तिचे हात त्याच्या हातातून सोडवले आणि त्याला त्याच सोफ्यावर उलटा फिरवत त्याच्यावर बसून मारू लागली. पण तेवढ्यात दरवाजा उघडायचा आवाज झाला आणि लाईट लागली. पण त्या व्यक्तीने लाईट लागता क्षणी त्याचे दोन्ही हात तिच्या अंगावरून खाली केले. कनकला तर लाईट लागल्याचेही भान नव्हते, पण जेव्हा तिच्या कानावर ध्रुवचा जोरात आवाज पडला तेव्हा मात्र तिने दरवाजाच्या दिशेने पाहिले आणि पळतच त्याच्या मिठीत शिरली. कनकचं रडणं थांबलं असलं तरी मुसमुसणं अजून चालू होतं, म्हणून त्याने तिला शांत करण्यासाठी तिच्या दंडाहून हात फिरवला. त्याचबरोबर तिने लपेटलेली ओढणी थोडी खाली सरकली आणि त्या जखमेवर त्याचा हात लागल्याने ती जखम चुरचुरली. आह! कनकचा थोडा कळवळण्याचा आवाज येताच त्याने तिच्याकडे पाहिले तर ती तिचा ओठ दातात धरून त्रास दाबण्याचा प्रयत्न करत होती. कनक बच्चा, काय झालं? मला सांगणार नाहीस? काही त्रास होतोय का? आपण डॉक्टरांना बोलवायचं? त्याने काळजीने तिला प्रश्न विचारला, पण तिने डॉक्टरचे नाव ऐकून नाहीमध्ये मान हलवली. तू मला सांगणार नाहीस तर मला कसं कळेल? त्याने तिच्याकडे पाहत तिच्या दंडाला हातात धरून विचारले, पण त्याबरोबर तिला अजून थोडा त्रास झाला, जो तिच्या चेहऱ्यावरून त्याला लगेच जाणवला. त्याने लगेच त्या दिशेला पाहिले तर तिच्या हातावर नखांचा ओरखडा बसलेला होता. ते पाहून त्याला त्या माणसाचा अजूनच राग आला, पण आता शांत राहणे गरजेचे होते, कारण कनक त्रासात होती. त्याने तिचा दुपट्टा अजून थोडा खाली सरकवला आणि त्या ओरखड्यावर त्याचे ओठ टेकवले. अजून कुठे त्रास होतो आहे? त्याने तिला असे प्रेमाने विचारताच तिने तिचे डोळे मिटून तिची मान त्याच्या बाजूला फिरवली. तिच्या मानेजवळील स्किनसुद्धा बरीच लाल झाली होती. ध्रुवने तिथेसुद्धा त्याचे ओठ टेकवून तिला त्याच्या स्पर्शाची जाणीव करून दिली. तो तिच्या शरीरावरून त्या व्यक्तीचा स्पर्श त्याच्या ओठांनी हळूहळू पुसत होता. आता तिच्या अंगावरची ओढणीसुद्धा खाली गळून पडली होती. त्यामुळे त्याला तिची गोरीपान स्किन जी लाल झालेली होती ती दिसत होती. तो तिच्या मानेच्या खालीसुद्धा त्याचे ओठ टेकवून हळूहळू तिच्यावर त्याची जादूची छाप सोडत होता. तीसुद्धा त्याच्या स्पर्शात स्वतःला विसरत आणि थोडा वेळपूर्वी झालेल्या घटनेला सुद्धा विसरून मोहरून जात होती. तिच्या अंगावर येणारे हलके हलके शहारे त्याला जाणवू लागताच त्याने हळूच तिला त्याच्याजवळ ओढले आणि तो त्याच्या ओठांनी तिच्या मानेवर तर कधी तिच्या कॉलरबोनवर सक करू लागला. जेव्हा त्यांचा जवळीक करणारा स्पर्श तिला अस्वस्थ करू लागला तसे ती तोंडाने सुस्कारे सोडू लागली, ज्यामुळे ध्रुव आता उत्तेजित होऊ लागला होता. त्याने तिच्या मानेत हात घालून तिच्या चेहऱ्याकडे पाहिले तर ती तिचे डोळे बंद करून आता समर्पणासाठी तयार होती. तो हळूच तिच्या ओठांजवळ झुकला तेच त्याच्या मोबाईलची मेसेज टोन वाजली आणि तो भानावर आला. हे काय करतो आहेस ध्रुव तू? ती लहान आहे, तिला समजत नाही, पण तुला तर कळते. तू तिच्या या परिस्थितीचा फायदा कसा घेऊ शकतो? तो थोडा मागे झाला आणि त्याने तिच्या कपाळावर त्याचे ओठ टेकवले. तिच्या बाजूला आडवा होत त्याने एका बाजूने आपल्या मिठीत घेऊन त्याने तिच्या अंगावरची ओढणी परत व्यवस्थित केली. पण तो बाजूला होताच कनकने या गोष्टीचा अर्थ वेगळा घेतला आणि ती त्याला म्हणाली, खरं खरंच तसं काही नव्हतं. त्यांनी त्याने तसं काही मी तुम्ही तुम्ही मला लायक नाही नाही समजत का? तिच्या शरीराची आता थरथर होऊ लागली. तो तिच्या प्रश्नाचे काय उत्तर देतो हे तिला ऐकायचे होते. पण जर त्याने नाही म्हटले तर आपण काय करायचे हा विचार करून तिला हलकाच घाम येऊ लागला. पण प्रश्न इथेच संपत नाही. कनक खरंच सुरक्षित आहे का, की हा फक्त वादळाआधीची शांतता आहे? त्या अनोळखी व्यक्तीमागे खरं सूत्रधार कोण आहे? ध्रुवचा संयम पुढेही टिकेल की भावना त्याच्यावर भारी पडतील? आणि कनक, तिला जे वाटतंय ते प्रेम आहे की फक्त आधार? या सगळ्यांची उत्तरं मिळतील पुढच्या भागात. जर हा भाग तुम्हाला भावला असेल तर लाईक नक्की करा. तुमचं मत, तुमचे प्रश्न, तुमची भावना कमेंटमध्ये लिहा, मला वाचायला आवडेल. आणि अशीच भावनिक थरारक कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.